आणि यानंतर एक धक्कादायक बातमी, ट्रॅक्टरवर बसलेल्या 3 मुलींसह ट्रॅक्टर थेट विहिरीत कोसळला. 50 फूट खोल विहिरीत हा ट्रॅक्टर पाण्यात बुडालेला आहे. साक्री तालुक्यातल्या गणेशपूर शिवारात ही दुर्दैवी घटना घडली. ट्रॅक्टरवरचं नियंत्रण सुटल्यानं हा भीषण अपघात घडलाय.
नाही ना, गणू तिकडे होता ना.
एका मुलीला वाचवण्यात यश आलंय, दोघींचा शोध सुरू आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. साक्री तालुक्यामधली ही घटना आहे. ही विहिरीमध्ये बरंच पाणी होतं आणि 50 फूट खोल ही विहीर होती आणि हा ट्रॅक्टर त्यामध्ये जाऊन पडला.
नाही ना, गणू तिकडे होता ना.
3 मुली या ट्रॅक्टरवरती होत्या, त्या सुद्धा पाण्यात बुडाल्या. या तिघींपैकी एकीला वाचवण्यात यश आलंय, तर दोघींचा शोध अजूनही सुरू आहे.
नाही ना, गणू तिकडे होता ना.
आमचे प्रतिनिधी अमोल आपल्याला अपडेट देत आहेत. अमोल, सध्या Rescue Operation कुठपर्यंत आलंय? इतर 2 मुलींचा शोध लागलाय का?
नक्कीच ही घटना दुर्दैवी घटना घडली आणि उशिरापर्यंत शोधकार्य सुरू आहे, मात्र अद्यापही त्यांचा शोध लागलेला नाहीये. विहिरीतलं जे पाणी आहे ते काढण्याचं आता काम सुरू आहे, मात्र रात्री उशीर झाल्यामुळं कदाचित हे रेस्क्यू थांबवण्यात येईल असं शक्यता वर्तवण्यात येते. मात्र त्या ठिकाणी पोलीस असतील किंवा गावकरी असतील यांच्याकडून अथक प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत. नम्रता.
अमोल, धन्यवाद या माहितीबद्दल.